विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. भोसलेसरजाखले या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग दोन प्रकरण दुसरं पायथागोरसचे प्रमेय पायथागोरस थेरम या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. या ठिकाणी आपण कोणांचे मापे तीस अंश, साठ अंश, नव्वद अंश असणाऱ्या त्रिकोणाचा गुणधर्म पाहणार आहोत. तो गुणधर्म असा आहे, आपण तो पाहिलेला आहे यापूर्वीसुद्धा नवव्या इयत्तेमध्ये. काटकोन त्रिकोणाचे लघुकोन तीस अंश आणि साठ अंश असतील तर तीस अंश मापाच्या कोनासमोरील भुजा कर्णाचे निम्मे असते आणि साठ अंश मापाच्या कोनासमोरील भुजा कर्णाच्या वर्गमुळात तीन छेद दोन पट असते. या आकृतीचा आपण विचार केला तर आकृती एल एम एनमध्ये एम नव्वद मापाचा आहे, या ठिकाणी एल तीस अंशाचा आहे आणि एन साठ अंशाचा आहे. तीस अंश कोनासमोरील बाजू एल कोनासमोरील बाजू एम एन आहे, म्हणजेच एल कोन तीस मापाचा आहे. तीस मापाच्या कोनासमोरील बाजू एम एन आहे, तिची लांबी या ठिकाणी कर्णाचे निमपट असते. कर्ण एल एन सर्वात मोठी बाजू नव्वद मापाच्या कोनासमोरील बाजू आहे. तीस अंश कोनासमोरील बाजू एम एन कर्णाचे निमपट असते एक छेद दोन गुणिले एल एन. आणि साठ अंश मापाच्या कोनासमोरील भुजा कोणती आहे? एल एम आहे. ती कर्णाच्या म्हणजे एल एनच्या वर्गमुळात तीन छेद दोन पट असते, म्हणजे वर्गमुळात तीन छेद दोन गुणिले कर्ण एल एन. सर्वात मोठी बाजू कर्ण, नव्वद मापासमोरील बाजू एल एन ही कर्ण आहे. ओके, उदाहरण घेतलेलं आहे. कर्ण या ठिकाणी सहा सेंटीमीटर असेल तर तीस मापाच्या कोनासमोरील भुजा एम एन एल एनच्या निमपट म्हणजे कर्णाचे निमपट एक छेद दोन गुणिले एल एन, एल एन सहा आहे म्हणून सहा भागिले दोन बेत्रिक सहा तीन सेंटीमीटर. कर्ण एल एम बरोबर कर्णाच्या म्हणजे वर्गमुळात कर्णाच्या म्हणजे सहाच्या च्या म्हणजे गुणिले वर्गमुळात तीन छेद दोन. या दोन या ठिकाणी कर्ण सहा आहे, एल एनच्या वर्गमुळात तीन छेद दोन पट या ठिकाणी साठ मापाच्या कोनासमोरील भुजा एल एम आहे, वर्गमुळात तीन छेद दोन गुणिले एल एन, एल एनची किंमत सहा आहे, सहा दोनला दोन सहाला भागले बेत्रिक सहा, इथं तीन आलं, तीन करणे तीन सेंटीमीटर आहे एल एम. ओके, याच गुणधर्माचा लगेच आपण वापर केलेला आहे या ठिकाणी. त्यानंतर कोणांचे मापे पंचेचाळीस अंश पंचेचाळीस अंश नव्वद असणाऱ्या त्रिकोणाचा गुणधर्म आहे. या ठिकाणी त्रिकोण एक्स वाय झेड या त्रिकोणामध्ये एक्स हा नव्वद मापाचा आहे, झेड एक्स आणि एक्स वाय समान मापाचे आहेत. एकरूप कोणासमोरील भुजा या ठिकाणी एकरूप असतात, झेड पंचेचाळीस अंशाचा आणि वाय पंचेचाळीस अंशाचा. अशा परिस्थितीमध्ये कोणाचा गुणधर्म पंचेचाळीस अंश पंचेचाळीस अंश नव्वद अंश मापाचा होतो त्या त्रिकोणाचा गुणधर्म. काटकोन त्रिकोणाचे लघुकोन जर पंचेचाळीस अंश पंचेचाळीस अंश मापाचे असतील तर काटकोन करणारी प्रत्येक बाजू कर्णाच्या एक छेद वर्गमुळात दोन पट असते. म्हणजे एक्स वाय ही जी एक्स वाय आहे किंवा एक्स झेड आहे, ती एक्स वाय कर्णाच्या म्हणजे झेड वायच्या च्या म्हणजे गुणले एक छेद वर्गमुळात दोन. एक्स झेडसुद्धा या ठिकाणी एक्स झेडसुद्धा कर्णाचे म्हणजे झेड वाय, कर्ण झेड वाय आहे, एक्स हा नव्वद मापाचा कोन आहे, त्याच्यासमोरील भुजा झेड वायचे एक छेद वर्गमुळात दोन. आता झेड वाय जर तीन वर्गमुळात तीन सेंटीमीटर असेल कर्ण, तर एक्स वाय आणि एक्स झेड काढू. एक्स वाय आपण कशी काढली? एक्स वाय किंवा एक्स झेड कशी काढली? झेड वाय गुणिले एक छेद वर्गमुळात दोन. झेड वाय किती आहे? तीन वर्गमुळात दोन दिलेलं आहे. वर्गमुळात दोनला वर्गमुळात दो दोन जाऊन तीन एके तीन, म्हणजे एक्स वाय आणि वाय एक्स झेड दोन्ही पण तीन सेंटीमीटर आहेत. ओके, कधी झेड वाय कर्ण ज्यावेळेला आपण तीन वर्गमुळात दोन सेंटीमीटर घेऊ त्यावेळेला. ओके, त्यानंतर समरूपता आणि काटकोन त्रिकोण, similarity and right angled triangle. काटकोन त्रिकोणाचे समरूपता प्रमेय हे अत्यंत महत्त्वाचं आहे. समरूपता आणि काटकोन त्रिकोण काय आहे पाहूया. प्रमेय: काटकोन त्रिकोणात कर्णावर टाकलेल्या शिरोलंबामुळे जे दोन त्रिकोण तयार होतात, जे त्रिकोण तयार होतात ते मूळ काटकोन त्रिकोणाशी व परस्पराशी समरूप असतात. ए बी सी हा काटकोन त्रिकोण आहे, बी या ठिकाणी काटकोन आहे, कर्ण ए सी आहे. सर्वात म्हणजे काटकोनासमोरील भुजा किंवा सर्वात मोठी भुजा ए सी या कर्णावर काढलेला हा बी डी शिरोलंब आहे आणि या बी डी शिरोलंबामुळे जे दोन त्रिकोण तयार झालेत कोणते? ए डी बी आणि बी डी सी, हे स्वतः परस्पराशी समरूप असून त्रिकोण ए बी सी या मूळ त्रिकोणाशी समरूप असतात. पक्ष त्रिकोण ए बी सीमध्ये कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश आपल्याला हे सिद्ध करायचं आहे. ओके, आणि बी डी हा ए सीवर कर्ण आहे आणि डी हा ए आणि सीच्या दरम्यान आहे. हा पक्ष म्हणजे दिलेल्या बाबी दाखवायचं काय आहे? त्रिकोण ए डी बी समरूप त्रिकोण ए बी सी म्हणजे हा लहान त्रिकोण मोठ्या त्रिकोणाशी, त्यानंतर त्रिकोण बी डी सी हा लहान तयार झालेला त्रिकोण हा सुद्धा मूळ त्रिकोणाशी आणि नंतर शेवटी त्रिकोण ए डी बी आणि बी डी सी स्वतः हे दोन त्रिकोण समरूप आहेत. सिद्धता, या सिद्धतेमध्ये त्रिकोण ए डी बी कर्णामुळे कर्णावर काढलेल्या शिरोलंबामुळे तयार झालेला ए डी बी हा त्रिकोण आणि मूळ त्रिकोण ए बी सी हे दोन त्रिकोण समरूप दाखवण्या दाखवायचे आहेत. पहा या ठिकाणी ए हा सामायिक कोन आहे, अगदी बरोबर आहे. कोन डी ए बी आणि कोन बी ए सी, लहान त्रिकोणाचा डी ए बी आणि मोठ्या त्रिकोणाचा बी ए सी हा ए सामायिक आहे. आणि याशिवाय दोन्ही काटकोन आहेत. कुठं? ए डी बी, डी काटकोन आणि ए बी सी काटकोन इथं लिहिलेलं आहे. त्रिकोण ए डी बी व त्रिकोण ए बी सीमध्ये कोन डी ए बी एकरूप कोन बी ए सी सामायिक कोन आहे आणि कोन ए डी बी एकरूप कोन ए बी सी नव्वद अंशाचा आहे, प्रत्येकी नव्वद. त्यामुळंच कोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण समरूप आहेत. ओके, कोको कसोटी.
त्याच पद्धतीनं त्रिकोण बी डी सी, दुसरा त्रिकोण कर्णावर टाकलेल्या शिरोलंबामुळे तयार झालेला बी डी सी त्रिकोण आणि मोठा त्रिकोण ए बी सी हे सुद्धा यामध्ये सुद्धा सामायिक कोन आहे सी. ओके, लहान त्रिकोणासाठी बी सी डी आणि मोठ्या त्रिकोणासाठी बी सी ए सामायिक कोन. आणि डी आणि बी, ए बी सी काटकोन आहे आणि बी डी सी काटकोन आहे. ओके, कोन बी डी सी एकरूप कोन ए बी सी प्रत्येकी नव्वद. त्यामुळं केवळ कोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण समरूप आहेत. कोको कसोटीनुसार याला एक विधान म्हटलं, याला दोन विधान म्हटलं. एक आणि दोन विधानावरून हा त्रिकोण A D B A D B A B सीला समरूप आहे आणि हाच या ठिकाणी A B C B D सीला समरूप आहे. साहजिकच या ठिकाणी त्रिकोण ए बी सी हा ए डीला पण ए डी बीला पण समरूप आहे आणि बी डी सीला पण समरूप आहे. ओके, इथं A B C A D बीला समरूप आहे, हाच A B C B D सीला समरूप आहे. तिघही त्रिकोण ए डी बी समरूप त्रिकोण बी डी सी हे दोन लहान आणि विधान एक आणि दोनवरून. साहजिकच एक दोन तीनचं एक दोन तीनवरून तिन्हीच्या तिन्ही त्रिकोण म्हणजे त्रिकोण ए डी बी दोन लहान त्रिकोण समरूप आहेत, त्रिकोण बी डी सी हे दोन लहान त्रिकोण समरूप असून हे दोघं परस्पराशी समरूप असून मूळ त्रिकोणाशी समरूप त्रिकोण ए बी सी विधान एक दोन तीन वरून. ओके, संक्रामकता गुणधर्म. See property of thirty degree, sixty degree, ninety degree triangle. If acute angles of a right angled triangle are thirty degree and sixty degree, then the side opposite thirty degree angle is half of the hypotenuse and the side opposite to sixty degree angle is root three upon two times the hypotenuse. Okay, here in triangle L M N, angle L M N is ninety degree, L is thirty degree and N is sixty degree. Okay, here side opposite thirty angle M N, M N is equal to one half into L N, L N is hypotenuse. Okay, L N is hypotenuse and side opposite sixty angle L M is equal to L M, L M. Okay, side opposite sixty degree angle L M is equal to root three upon two into L N is hypotenuse. Okay, for example, if uh, L N is equal to six centimeter, we will find M N and L M. M N is equal to one half into L N is six. Dividing six by two, we get three. M N is equal to three centimeter and L M is equal to root three upon two into L N, L N six, dividing six by two by two into uh, three six. Okay, that means L M is equal to three root three centimeter. Okay, Then property of forty-five degree, forty-five degree and ninety degree. If the acute angles of a right angled triangle are forty-five degree and forty-five degree, then each of the perpendicular sides is one of root two times of hypotenuse. Okay, times the hypotenuse. Here in triangle, here X, Y, Z, X is here ninety degree, Z forty-five degree and Y is forty-five degree. Okay, therefore X Y is equal to one upon root two into Z Y, hypotenuse. Similarly, X Z is equal to one upon root two into Z Y. Okay, that means here X Y is equal to Z Y is equal to one upon root two into Z Y. If, uh, Z Y is equal to three root two centimeter, then we will find X Y and X, uh, X Y and X Z X. X Y is equal to X Z is equal to one upon root two into Z Y is equal to three root two. Root two root two cancel. X Y is equal to X Z is equal to three centimeter. Okay. Here similarity and right angled triangle theorem. Theorem is that in a right angled triangle, if the altitude is drawn to the hypotenuse, then the two triangles formed are similar to the original triangle and to each other. Okay. In triangle A B C, angle A B C is equal to ninety degree, segment B D perpendicular segment A C, and here D is middle between A and C, that means A dash D dash C. Okay, to prove angle A D B similar triangle A B C. Then second, angle B D C similar triangle A B C, and third, angle A D B similar triangle B D C. Okay, proof. Angle first A D B and, uh, A B C. Okay, triangle A D B, in a triangle A D B and in triangle A B C. Here A common angle. A means for small triangle angle D A B and big triangle A angle C A B. Okay, or A B A C. Here angle D A B congruent angle B A C common angle, and angle A D B congruent angle A B C each ninety degree. Okay, therefore angle A D B similar triangle A B C A A test. Then angle triangle B D C in triangle B D C and angle triangle A B C. Okay, in these two triangles, here C is common for small triangle.
Angle B C D for big triangle, angle B C A common angle and angle B D C is equal to congruent angle A B C, each ninety degree. Therefore, triangle B D C similar triangle A B C, A A test. This is first statement. This is second. Uh, from first and second we get here triangle A D B similar triangle B D C. This is third. And from first, second and third we get here triangle A D B similar triangle B D C similar triangle A B C. Okay, transitivity. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी त्यांनाही पाठवा. धन्यवाद.